नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर लोणच्याचे प्रकार तर भरपूर आहेत, तर आपण इथं पारंपरिक पद्धतीचं लोणचं केलेलं आहे. तर आज आपण दुसऱ्या पद्धतीचं एक लोणचं बनवणार आहे, जे की खानदेशी पद्धतीचं हे मी तिखट गोड असं लोणचं बनवणार आहे. इतर इथं मी एक किलोच्या प्रमाणात हे लोणचं तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा. तर खूप छान असं हे लोणचं लागतं. इथं मी गुळाचा वापर करून हे लोणचं केलेलं आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले लोणचं करायचं म्हणलं तर कैऱ्या लागतात. तर इथं मी दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, पण ह्याचं मी एक किलोच्याच ही कैऱ्याचं लोणचं आहे ते बनवणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे कडक आपल्याला कैऱ्या घ्यायच्या आहेत आणि जेव्हा आपण मार्केटमध्ये आणतो ना त्याच वेळेस आपल्याला पाण्यात घालून ठेवायचे आहेत. जवळजवळ चार ते पाच तासासाठी ह्या कैऱ्या आहेत त्याच्याच पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत, जेणेकरून ज्या कैऱ्या आहेत ना तर कडक होतात. तर इथं मी बाजारातून आणल्यावर अशा प्रकारे पाण्यात ठेवून दिलेले आहेत. तर चला आपण चार ते पाच तास ठेवून देऊया. चार ते पाच तास झाल्यानंतर इथं आपण पाण्यातून कैऱ्या काढलेल्या आहेत आणि स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. जेव्हा पण आपण लोणचं करतो ना त्यावेळेस पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तर अजिबात पाण्याचा हात वगैरे लागला नाही पाहिजे. आता इथं अशा प्रकारे इथं मी अशा जो देठाचा भाग असतो ना तो काढून घेऊन छान असं पुसून घेऊन मग कट करणार आहे. तर इथं अशा प्रकारे माझ्याकडे अडकीत आहे जे आंब्या कट करण्याचा असतो ना तो, तर बघू शकता. तर अशा प्रकारे इथं मी कट करून घेत आहे आणि कैरी आपल्याला अशी जरा हिरवीगारच बघून घ्यायची आहे, पिकलेली कैरी घ्यायची नाही लोणच्यासाठी. जर का तुम्हाला वर्षभर लोणचं टिकवायचं असेल ना तर हिरव्या गार अशा कच्च्या घ्यायच्या आहेत आणि कडक बघून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे इथं मी आडकित्याच्या साहाय्याने अशा प्रकारे कट करून घेते. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात किती छान अशा कट होत आहेत. तर तुमच्या आवडीनुसार इथं बारीक मोठी त्याच्या फोडी आहेत तर करू शकता. तर मी इथं मीडियम साईजच्या अशा फोडी करून घेत आहे. तर खूप छान अशा फुटत पण आहेत. तर चला मी अशाच कंटिन्यू ह्या सगळ्या कैऱ्या आहेत ना तर ते फोडून घेते. इथं बघू शकता जवळजवळ माझ्या कैऱ्या सगळ्या आहेत ते फोडून झालेल्या आहेत. तर आता एक शेवटची तुम्हाला इथं कैरी आहे ती फोडून दाखवते. तर इथं काय करायचं आहे माहिती आहे का आपल्याला, कैरी फोडताना काळजी घ्यायची आहे की खराब कैऱ्या घ्यायच्या नाहीत आणि अशा पांढऱ्या शुभ्र कैऱ्या बघून घ्यायच्या आहेत, पिकलेल्या कैऱ्या घ्यायच्या नाहीत. इथं आता मी अशा प्रकारे हे सगळं जे कैऱ्या आहेत ना तर ते फोडून घेतलेले आहेत. इथं आपल्या कैऱ्या असतात ना तर त्या अशा अडकेताच्या साहाय्यानेच फोडून घ्यायच्या आहे, तरच व्यवस्थित फुटतात. जर का तुमच्याकडे अशा अडकेता नसेल तर तुम्ही जे भाजीवाले असतात ना त्यांच्याकडे अडकेता असतो तर तिथूनसुद्धा तुम्ही ह्या कैऱ्या आहेत ना तर ते फोडून आणू शकता. तर इथं मी घरीच ह्या कैऱ्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. इथं अशा प्रकारे सगळ्या कैऱ्या फोडून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या कैऱ्या असतात ना तर त्या पुसून घ्यायच्या असतात. जी पण कचरा वगैरे जी पण घाण लागलेली असते ना तर ती पुसून घ्यायची असते.
त्याच्यामुळे आपलं लोणचं आहे ते वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. तर इथं बघू शकता एक एक फोड आपल्याला अशी साफ करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या ज्या कैऱ्यांच्या फोड्या आहेत ना तर त्याशा प्रकारे सगळ्या आता साफ करून घेते आणि जो आतमधला कचरा किंवा असे पापुंद्र असतात ना ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. ते सुद्धा गरजेचं असतं काढण्याचं, तरच आपलं लोणचं आहे ते छान असं होतं. तर चला सगळ्या मी कैऱ्या अशा साफ करून घेते. इथं अशा प्रकारे सगळ्या मी कैऱ्या फोडून घेतलेल्या आहेत आणि इथं मी एक किलो एवढं ज्या कैऱ्या आहेत ना तर ते फोडून घेतलेल्या आहेत. तर एक किलोच्या प्रमाणाने इथं तुम्हाला मी लोणचं सांगणार आहे. तर त्यासाठी इथं मी एक मोठा चमचा मीठ घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा हळद घेतलेली आहे. तर हे आपल्याला आधी लावून ठेवायचं असतं. तर इथं हे ह्याच्या आधी पण मी एक लोणच्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, अजूनही तुम्ही बघितलं नसेल ना तर प्लीज जाऊन बघा. तर अशा प्रकारे आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आपल्याला भांडं हे असं कोरडंच घ्यायचं आहे, हात वगैरे स्वच्छ घ्यायचा आहे, पाण्याचा वगैरे हात लावायचा नाही. आता अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच आपल्याला हे मीठ आणि जे हळद आहे ना ते सर्व फोडेन असं चोळून घ्यायचं आहे. आता इथं सगळं चोळून झाल्यावर आपल्याला झाकून ठेवून हे आपल्याला रात्रभरासाठी किंवा पाच ते सहा तासासाठी तुम्ही असं झाकून ठेवू शकता, जेणेकरून काय होतं मिठाचं पाणी सुटतं आणि आपलं लोणचं आहे ते छान असं मुरतं. त्याच्यामुळे ही एक स्टेप लक्षात ठेवायची आहे. पारंपरिक पद्धतीचं लोणचं खानदेशी करायचं असेल ना तर अशा प्रकारे इथं तुम्ही करून घ्या. तर आता इथं मी असंच हे पाच ते सहा तासासाठी लोणचं आहे ते पा मिठाच्या पाण्यात मुरण्यासाठी ठेवून देते. पाच ते सहा तास झालेले आहेत आणि इथं आपण बघूया. तर बघू शकता मस्त असं जे आपलं लोणचं आहे ते छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे आणि मस्त असं कुरकुरीत असं झालेलं आहे. मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळं जरा कडक असं होतं, त्याच्यामुळे ही एक स्टेप लक्षात ठेवायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे त्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, तर हे पाणी आपल्याला वापरायचं नाही. तर इथं मी आता हे जे सगळं पाणी आहे ना त्याच्यातनं काढून घेते. आता ह्या कैरींच्या फोडींमधलं मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला अशा प्रकारे एक परात घ्यायची आहे किंवा एक ताट घ्यायचं आहे. जर का तुमचं लोणचं भरपूर असेल ना तर तुम्ही असं सुती कपड्यावर किंवा एखाद्या पिशवीवर असं पसरून ठेवू शकता. पण इथं माझं थोडंच असल्यामुळे एक ते दोन ताटामध्ये हे बसेल व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपल्याला एक एक फोड करून अशी पसरवून घ्यायची आहे ताटामध्ये. ही एक टीप महत्त्वाची आहे की आपलं लोणचं आहे ते वर्षभर टिकवण्यासाठी छान असं आपल्याला या फोडी असतात ना तर वाळवून घ्यायच्या असतात. त्याच्यामुळे अशा प्रकारे एक एक अशी जी वरची बा पांढरी बाजू असते ना तर ती वरची वरती करायची आहे आणि हिरवी बाजू खाली करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या फोड्या आहेत ना तर त्या अशा पसरवून घ्यायच्या आहेत. इथं मी अशा प्रकारे दोन ताटामध्ये ह्या ज्या फोड्या आहेत ना अशा प्रकारे पसरवून घेतलेल्या आहेत. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की अशा प्रकारे मी ठेवून दिलेले आहेत. आता ह्या कैऱ्या आपल्याला फॅनखाली एक दिवस सुकवून घ्यायच्या आहेत, नाहीतर तुम्ही उन्हामध्ये ठेवत असाल ना तर एक तासासाठी उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित वाळवणं महत्त्वाचं आहे, जास्त पण वाळवायच्या नाहीत किंवा जास्त पण अशा ओलसर राहिल्या नाही पाहिजेत. जे पण मिठाचं पाणी असतं ना ते पूर्ण सुकलं पाहिजे. तर चला आपण असंच उन्हामध्ये ठेवून देऊया.
इथं मी कैरीच्या फोड्या आहेत ना तर गॅलरीतच ठेवल्या होत्या. तर गॅलरीत इथं छान असं ऊन येत होतं ना तर त्याच्यामुळे इथंच ठेवून दिलेलं आहे. तुमच्याकडे सोय नसेल ना तर तुम्ही वरती उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता. तर बघू शकता छान अशा वाळलेल्या आहे, जास्त पण वाळवायच्या नाहीत. असं दाबून बघत आहे तर मऊसूद असे झालेले आहे. तर चला आता आपण लोणचं बनवायला घेऊया. आता इथं आपल्या कैरीच्या फोड्या आहेत ना तर लोणचं करण्यासाठी तयार झालेले आहेत. तर चला आता आपण लोणचं बनवण्यासाठी काय साहित्य लागत आहे किंवा काय मसाले लागत आहेत ना तर ते बघूया. तर इथं मी घरीच मसाला बनवून हे लोणचं आहे ते तयार करणार आहे. तर भरपूर असे खडे मसाले आणि भरपूर असं साहित्य मी घेतलेलं आहे लोणचं बनवण्यासाठी. तर सगळ्यात पहिले आपल्याला पावशेर एवढा गूळ लागणार आहे. इथं मी एक वाटी म्हणजेच शंभर ग्रॅम एवढी मोहरीची डाळ असते ते घेतलेले आहे. शंभर ग्रॅम एवढं मोठं मीठ घेतलेलं आहे. मोठं नसेल तर बारकं वापरलं तरी चालेल. इथं मी अर्धी वाटी मिरची पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. एक मोठा चमचा हळद घेतलेली आहे. एक मो वाटी धने घेतलेले आहेत. एक चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. दीड चमचा बडीशेप घेतलेले आहे. लवंग, दालचिनी आणि मिरे प्रत्येकी मी दालचिनीचे तुकडे दोन घेतलेले आहेत आणि लवंग मिरे दहा बारा घेतलेले आहेत आणि हिरवी वेलची चार घेतलेले आहेत आणि खडा हिंग घेतलेला आहे थोडाफार. आता इथं आपल्याला सगळ्यात पहिले जे खडे मसाले असतात ना तर ते भाजून घ्यायचे असतात, म्हणजे हलकेसे गरम करून घ्यायचे आहे आहेत. तर जास्त पण भाजायचे नाहीत, तर हलकेसे गरम करणं महत्त्वाचं आहे. आपलं लोणचं आहे ते वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. आता इथं मी अशी एक स्टीलची कढई घेतलेली आहे आणि सगळ्यात पहिले आपल्याला खडे मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे तुम्ही असं घरी मसाला नसेल बनवत तर तुम्ही विकत आणूनसुद्धा हा मसाला आहे तो लोणच्यामध्ये घालू शकता. तर इथं मी घरीच बनवून हे मसाले आहेत ना तर ते लोणचं बनवणार आहे. तर अशा प्रकारे सगळे मी खडे मसाले एकदमच घालून छान असे गरम करून घेणार आहे. जास्त पण करपावायचे नाहीत, हलकेसे आपल्याला हे मसाले आहेत ना तर ते गरम करून घ्यायचे असतात. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी दोन मिनिटांसाठी हे मसाले आहेत ना तर ते गरम करून घेते. इथं आता हे जे खडे मसाले आहेत ना तर छान असे भाजलेले आहेत. आता इथं मी एका ताटामध्ये हे मसाले आहेत ना तर ते काढून घेते. तर जास्त पण करपवू नका, डाग पडेपर्यंत भाजू नका. आता इथं मी त्या सेम कढईमध्ये जी मोहरीची डाळ घेतली होती ना तर ती घालणार आहे. तर मोहरीची डाळ पण जास्त घालू नका, जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे तेवढीच घाला. तर इथं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हे सर्व प्रमाण आहे ते दिलेलं आहे, तर नक्की तुम्ही चेकआउट करा. तर इथं इथं आपल्याला डाळ पण आहे हलकीशी गरम करून घ्यायची आहे. इथं ही डाळ पण आहे ते छान अशी गरम झालेली आहे. आता ही डाळ पण एका मी प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जे मीठ घेतलेलं होतं ना ते पण गरम करून घ्यायचं आहे. तर मीठ कशाला तुम्ही म्हणसाल तर मिठामध्ये पण हलकंसं मॉइश्चर असतं, पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आपल्याला हे गरम करून घेणं महत्त्वाचं आहे. तर हलकंसं गरम करायचं आहे. तर ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि कढई आपली गरम असते ना तर त्याच्यामध्येच आपल्याला हे मीठ आहे ते गरम करून घ्यायचं असतं. तर चला आता हे मीठ पण आहे ते मी अशा प्रकारे गरम करून घेते.
तर इथं आता सगळे मसाले आहेत ते भाजून झालेले आहेत आणि थंड पण झालेले आहेत. आता इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे छान अशी त्याची बा पावडर बनवून घेऊया. तर लक्षात ठेवायचं आपल्याला कुठलं पण तुम्ही भांडं घ्याल ना तर एकदम कोरडं पाहिजे, पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे त्याला. इथं मिक्सरचं भांडं पण मी असं कोरडं करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला छान अशी बारीक पावडर त्याची बनवून घ्यायची आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढी बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. जर का तुम्हाला जाडसर पाहिजे असेल तर तुम्ही जाडसरसुद्धा ठेवून ती पावडर वापरू शकता, पण इथं मी बारीक अशी फाईन त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त असे झालेले आहे. तर आपला मसाला तयार झालेला आहे. तर चला आपण आता लोणचं बनवायला घेऊया. तर आता इथं मी एक कढई घेतलेली आहे, पसरट असे घेतलेले आहे आणि स्टीलचंच भांडं घ्यायचं आहे आपल्याला. तर चला आता आपण मसाले घालून घेऊया ह्याच्यामध्ये. आता इथं मी सगळ्यात पहिले जी मोहरीची डाळ होती ना ती घालून घेतलेली आहे. तर मोहरीची डाळ पण आपली थंड झालेली आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला लोणचं बनवताना अजिबात गरम वस्तूचा किंवा गरम गोष्टींचा वापर करायचा नाही, थंड झाल्यावरच सगळ्याला आपल्याला वापरायचे आहेत. आता इथं आपले डाळ पण थंड झालेले आहे आणि इथं मसाला पण आपला तयार झालेला आहे. तर इथं मी जो मसाला आहे तो बरोबर चार टेबलस्पून एवढा बसलेला आहे. तर संपूर्ण हा मसाला आहे तो मी घातलेला आहे. आता इथं आपण जे मिरची पावडर घेतली होती ना ती पण घालून घ्यायची आहे. तुम्हाला इथं मिरची पावडरची क्वांटिटी कमी घ्यायची असेल ना तर तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता, पण बाकीचे मसाले आहेत ना ते परफेक्ट प्रमाण आहे, त्याच्यामुळे मसाले अजिबात इकडे तिकडं होऊन देऊ नका. आता इथं मी जे हळद घातलेली आहे ती पण घालून घ्यायची आहे आणि जे मीठ घेतलेलं होतं ते पण आपलं थंड झालेलं आहे ते पण घालून घ्यायचं आहे. आता हे मसाले आहेत ना आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. इथं आता आपलं लोणचं बनवण्यासाठी इथं मी पाचशे एम एल एवढं म्हणजेच अर्धा किलो एवढं तेल घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला सनफ्लावर किंवा शेंगदाणा तेल घ्यायचं आहे, मोहरीचं तेल घ्यायचं नाही. आता हे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर धूर येईपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे आणि मग थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला मसाल्यासाठी वापरायचं आहे. आता इथं आपलं तेल पण हलकंसं कोमट आहे, तर जास्त पण गरम घेऊ नका किंवा जास्त पण थंड घेऊ नका. हलकंसं कोमट असतानाच आपलं हे तेल आहे ते मसाल्यावरती घालून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं की मस्त असा मसाले आपले जरा हलकेसे तळले जातात आणि मस्त असा सुगंध येतो. तर जसं मी तेल ओतलेलं आहे ना तर लगेचच आपल्या ह्या मसाल्याचा आहे ना खमंग असा वास सुटलेला आहे, मस्त असा सुगंध सुटलेला आहे. तर ह्या सुगंधानेच वाटत आहे की लोणचं आपलं किती छान असं बनेल. तर बघू शकता लागेल तेवढं आपल्याला तेल घालायचं आहे, तर एकदम घालू नका, हळूहळू आपल्याला हे तेल घालायचं आहे. आणि इथं आपल्याला कोमटच तेल घ्यायचं आहे, तर गार घेऊ नका आणि जास्त पण कडक असं घेऊ नका. एकदम कडक घेतलं तर मसाले लगेच करपू शकतात, त्याच्यामुळे हलकंसं कोमट झालं ना मगच आपल्याला हे तेल आहे ते मसाल्यांवरती घालायचं आहे. तर बघू शकता मस्त असं हे तेल घालून मी छान असे मसाले आहेत ना तर मिक्स करून घेते. तर इथं आपण खानदेशी पद्धतीचं लोणचं बनवत आहे, त्याच्यामुळे लसणाचा वगैरे मी वापर केलेला नाही. जे आपण पारंपरिक पद्धतीचं लोणचं बनवलं होतं ना तर त्याच्यामध्ये मी लसणाचा वापर केलेला होता. तर अशा प्रकारे इथं आता सगळे मसाले आहेत ना तेलामध्ये मिक्स करून झालेले आहेत. आता इथं आपल्याला जो गूळ घेतलेला होता ना तो घालून घ्यायचा आहे. तर जेव्हा मसाले मिक्स करून होतील ना त्याच वेळेस आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर गुळाचे प्रमाण परफेक्ट आहे, एक किलोसाठी अडीचशे एम एल एवढा हा गूळ आहे तो परफेक्ट आहे. तर आता गूळ पण आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
जाडसर असला तर हलकंसं असं त्याच्यामध्येच फोडून घ्यायचं आहे आणि छान असा गूळ आपल्याला ह्या मसाल्यामध्ये पण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गूळ मिक्स झाल्यावर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर गरमच असताना ह्याच्यामध्ये फोडी घालू नका, नाहीतर तुमचं लोणचं आहेत ना लगेच खराब होईल. तर मी मागाशीच तुम्हाला म्हणलं होतं की कुठली पण गोष्ट लोणच्यासाठी घ्यायची असेल ना तर पाण्याचा हात न लावायचा आणि आपल्याला गरम वस्तू वापरायची नाही. तर चला थंड करून घेते. हे तर आपलं तेल आणि मसाला छान असं थंड झालेलं आहे आणि बघू शकता मस्त असं जे तेल आहे ते मसाल्यांमध्ये मुरलेलं आहे. आणि जे आता गुळाचे मोठे मोठे तुकडे आहेत ना तर ते पण आपल्याला अशा प्रकारे फोडून घ्यायचे आहेत. जास्त नाही तसे राहिले तरी चालतील, जसं आपलं लोणचं मुरेल ना तसं ते गूळ पण विरघळेल, त्याच्यामुळे काही असं टेन्शन घेऊ नका. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला ज्या कैरीच्या फोडी आहेत ना तर त्या घालून घ्यायच्या आहेत. तर मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे आणि फोडी पण आपल्या रेडी झालेल्या आहेत. तर आता छान असं मी ह्याच्यामध्ये फोडी घालून घेते आणि मस्त असं मिक्स करून घेते. एकदा का तुम्ही हे लोणचं बनवून ठेवाल ना तर वर्षभर हे लोणचं आहे ना आहे तसं राहतं, हिरवंगार राहतं, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि ह्या मसा लोणच्यामध्ये ना जास्त तेलाचं प्रमाण नसतं, त्याच्यामुळे इथं मी जास्त तेल घालणार नाही. जेवढं घेतलं होतं ना तेवढं मी तेल घातलेलं आहे, तेवढंच पुरेसं होतं ह्या लोणच्यासाठी. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे आणि कलर पण अप्रतिम आलेला आहे आणि वास तर अस मस्त सुटलेला आहे. असं वाटतंय की ह्यातली लगेच एक फोड घेऊन लगेचच खावी, इतकं छान असं दिसत आहे. तर आता हे स्टोअर कसं करून ठेवायचं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं सांगणारच आहे की लोणचं कसं स्टोअर करून ठेवायचं. तर इथं आपल्याला प्लॅस्टिकची वगैरे काही भरणी वापरायची नाही किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला हे लोणचं आहे ना तर ते ठेवायचं नसतं. लोणचं आपलं वर्षभर टिकवायचं असेल ना तर काचेची भरणी घ्यायची आहे. तर इथं मी अशा प्रकारे काचेची भरणी घेतलेली आहे. तर ही बरोबर एक किलोची एवढी काचेची भरणी आहे. तर ह्याच्यामध्येच आपल्याला हे लोणचं आहे ते भरून ठेवायचं आहे. आणि भरणी घेताना पण आपल्याला कोरडी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून आपल्याला उन्हामध्ये वाळवून ही भरणी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी हे जी भरणी आहे ती स्वच्छ अशी कोरडी करून घेतलेली आहे. आता हे लोणचं आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे तर आपलं लोणचं आहे ते भरणीमध्ये भरून तयार झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि शेजारी बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा. तर चला आता नेक्स्ट भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.